हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. दागिने म्हणजे स्त्रियांचे सर्वात प्रिय आणि मौलिक अलंकार. सोन्याच्या चांदीच्या jewellery प्रमाणेच आर् आर्टिफिशियल jewellery चीही सध्या खूपच क्रेज सुरू आहे. आर्टिफिशियल दागिन्यांमध्ये फॅन्सी आणि पारंपरिक असे सर्वच प्र- प्रकारचे दागिने बघायला मिळतात आणि आता तर पारंपरिक दागिने खूपच फॅशनमध्ये आहेत. पारंपरिक दागिन्यांमध्येही सध्या नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स आपल्याला पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिना असलेल्या मोहनमाळ नेकलेसचे नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल डिझाईनचे मोहनमाळ नेकलेस खूपच फॅशनमध्ये आहेत. सोन्याच्या गोल नक्षीदार मण्यांना सोन्याच्या तारेत गुंफून केलेल्या या मोहनमाळा दिसायला शाही आणि रिच लुक देतात. हा दागिना पूर्वी सारखाच आजही लोकप्रिय आहे. या माळेतील मण्यांवरती केलेल्या नक्षींमध्ये साधी, बेलगावी नक्षी असे प्रकार पाहायला मिळतात. पूर्वी हा दागिना तर सोन्यामध्येच बघायला मिळायचा, पण आता एक ग्रॅममध्ये असे फॅन्सी मॉडर्न डिझाईनचे मोहनमाळ मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात. सिंगल लाईन ते पाच लाईनमध्ये या अशा मोहनमाळा मिळतात. पारंपरिक आणि मॉडर्न लुकचे फ्युजन असलेल्या अशा मल्टी कलर मोहनमाळा ड्रेसवर, वेस्टर्न आउटफिटवर तरुणी स्त्रिया सर्रास स्टाईल करताना दिसून येतात. गोल्डन बीड्स, मोती, मल्टी कलर बीड्स अशा कलरफुल लुकमध्ये हा दागिना खूपच ट्रेंडी आणि स्टायलिश वाटतो. तसेच जर तुम्हाला नाजूक दागिने घालायला आवडत असतील तर तुम्ही असे एक पदरी मोहनमाळ नेकलेस ट्राय करू शकता. वेगवेगळ्या डिझाईन्स यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. असे एक पदरी मोहनमाळ नेकलेस नाजूक पण तितकेच आकर्षक आणि स्मार्ट दिसतात. हल्ली मोहनमाळेमध्ये पेंडंट लावलेलेही पाहायला मिळतात. स्टनिंग, ग्रेसफुल असे तन्मणी पेंडंट लावलेले असे दोन सरीतील मोहनमाळाही खूपच आकर्षक, अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतात. जे पेंडंट वर्कमधील मोहनमाळांनाही महिलांनी खूप जास्त पसंती दिली आहे. खूपच सुंदर दिसतात. खास प्रसंगी सणावारात घालण्यासाठी तुम्ही jewellery चे असे सेटही खरेदी करू शकता. तसेच जर तुम्ही पारंपरिक दागिन्यांमध्ये मॉडर्न पर्याय शोधत असाल तर असे डिझायनर तीन पदरी मोहनमाळ नेकलेस तुम्ही ट्राय करू शकता. खूपच सुंदर दिसतात. फॅन्सी jewellery लाही लाजवतील अशा अतिशय सुंदर मोहनमाळा नेकलेसच्या या मॉडर्न डिझाईन आहेत, ज्या तुम्ही ट्रेडिशनल आउटफिटसोबतच मॉडर्न वेअर आउटफिटवरही ट्राय करू शकता. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा एक नवीन आणि सुंदर पॅटर्न पाहिला. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.